सगळ्यांना परत एकदा मी जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा देतो. पण याला आपण जागतिक म्हणतो, परंतु मला असं वाटतं की 1992 मध्ये याचं ॲडॉप्शन झालं जागतिक पातळीवर, परंतु साधारणपणे 1988 ते 90च्या दरम्यान आता ज्या संस्थेचा उल्लेख केला ती निमान्स बेंगलोरची संस्था, यांनी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये मानसिक आरोग्य महिना म्हणून सेलिब्रेट करायला ऑलरेडी सुरू केलं. त्याच्यामुळं आणि मला असं वाटतं की मानसिक आरोग्य हे आपल्या संस्कृतीचा फार अविभाज्य घटक आहे आणि जे जागतिक आरोग्य संघटनेनं जी मानसिक आरोग्याची जी व्याख्या केलेली आहे त्याच्यामधला महत्वाचा कंपोनंट स्पिरिच्युअलिटी आणि तो इंडियन ट्रॅडिशन मधून तिथे आलेला आहे. कारण ज्या पद्धतीचं मानसिक आरोग्य आपण बघतो, आताच ठाकूर सरांनी सांगितलं की आजचा आपला जो वृद्ध वर्ग आहे तो मोबाईल कडे जास्त आकर्षिला गेला आहे. त्याचं महत्वाचं कारण हे आहे की तिथे संवाद घरामध्ये कुठेतरी कमी आहे. म्हणजे मी सकाळीच देशमुख सरांना बोलत होतो, कारण ज्या पद्धतीचं दिव्यांग भवन इथं त्यांनी उभा केलंय आणि एक वर्षामध्ये त्याची जी ऍक्सेसिबिलिटी आहे, जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं सगळ्या दिव्यांग बंधू भगिनींना इथं सेवा दिली जाते, हे खरंच कौतुकास्पद आहे. एक वर्षामध्ये एका लोकल बॉडीनं अशा पद्धतीचं, आणि तुम्ही बिल्डिंगची रचना बघा, काय त्याची जी ऍक्सेसिबिलिटी जी सगळ्यात महत्वाचा घटक आहे तो इतका सुंदर पद्धतीने इथं बनवलेला आहे. आणि आर्किटेक्चरल डिझाईन, मी आवर्जून त्यांना विचारलो की याचा आर्किटेक्चर कोण केलं, कारण आता आम्ही 250 बेडचं हॉस्पिटल बांधत आहेत पाषाणमध्ये, तर तिथे आम्हाला ह्या अशा पद्धतीची ऍक्सेसिबिलिटी हे आमचा आता आमचे जे आर्किटेक्चर आहेत त्यांच्यासोबत आमचं याच्यावर चर्चा चालू आहे की इथे रॅम्पच पाहिजे, लिफ्ट अशीच पाहिजे, तिथं साईन बोर्ड हेच पाहिजे, तुम्ही टाईल्स कुठल्या पद्धतीच्याच वापरणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी आहे ना फार गरजेच्या आहेत. म्हणजे आपण मानसिक आरोग्य ज्यावेळेस बोलतो तर ते केवळ फक्त मनाशी निगडीत नाहीये, तर ते आपल्या आजूबाजूच्या पूर्ण वातावरणाचा एक सार आहे आणि तिथून आपण मानसिक आरोग्य बघतो. खरं पाहायला गेलं तर आपण हे दिव्यांग भवनामध्ये याच्यावर चर्चा करतोय, तर मला सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीवरती पण थोडंसं बोलावं वाटतं की आपल्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती दिव्यांग असेल तर आपल्या मनामधल्या ज्या भावना आहेत आणि स्पेशली काय आहे की विशेष करून जे आई वडील आहेत की त्यांचे सुरुवातीचे 2-4 वर्ष आहे ना या विचारांमध्ये जातात की माझ्यासोबतच का असं झालंय किंवा माझ्याच मुलाला असं का? आणि ती जी नकारात्मकता आहे, ती निगेटिव्हिटी जी आहे किंवा ज्याला आपण डिनायल म्हणतो, तर त्या याच्यामध्ये आणि सुरुवातीला 2-3 वर्ष तर म्हणजे या प्रोसेसमध्ये नाही नाही शिकेल ना, थोडासा उशिरा शिकेल किंवा त्याचा पाय कमजोर आहे किंवा मी या मालिश करणाऱ्याकडे जाऊ का किंवा तिकडे कुठला महाराज आहे तिकडे जाऊ का, या सगळ्या गोष्टीमध्येच तो 2-3 वर्ष निघून जातो. आणि प्रचंड तणाव, म्हणजे आपण सगळ्यांनी, आपण या पुरुष प्रधान संस्कृती आपण म्हणतो आणि या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये मग याचं उत्तर आहे ना, मला असं वाटतं की जी आई आहे तिला थोडंसं जास्त द्यावं लागतं किंवा तिच्या मनामध्ये ही शंका जास्त असते की बाबा हे कशामुळे झालं काय, आणि मग वेगवेगळे डॉक्टर्स हुडकणं, वेगवेगळ्या ठिकाणी काही धार्मिक आहे का ते बघणं, अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या विवंचनेमध्ये सगळ्यात महत्वाचं काय होतं तर तिची झोप कॉम्प्रोमाइज होते, तिचं जेवण कॉम्प्रोमाइज होतं आणि केअर करण्याची जी पूर्ण जबाबदारी आहे काय ती तिच्या एकटीवर आहे. आता शिक्षण आता वाढलंय, त्याच्यामुळं शहरी भागामध्ये आपण बघतो की आईसोबत वडील पण त्या दिव्यांग मुलाच्या काळजीमध्ये सहभागी आहेत, परंतु किती हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं मानसिक आरोग्य ही एक खूप म्हणजे या दिव्यांग व्यक्तीच्या कुटुंबामध्ये तर याचं फार मोठ्या प्रमाणावरती आम्ही बघतो की ज्या पद्धतीच्या विवंचना त्यांना आहे, ज्या पद्धतीचा त्रास आहे, किंवा सगळ्यात महत्वाचं आम्ही बघतो की जे बायोलॉजिकल जे फंक्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो ॲपेटाईट आहे किंवा झोप आहे किंवा जे एक प्रकारचे फटिगेबिलिटी ज्याला म्हणतो आपण की फार लवकर थकवा येतो आणि मग काही करण्याची इच्छा नाही जाणवत, याच्यामध्ये बऱ्याच पुरुषांना आणि स्त्रियांना जे या दिव्यांग मुलांना केअर करतात, आम्ही असं बघतो की ते एका सायलेंट उदासीनतेकडे ते वळालेले आहे आणि मग तिथे कुठं बोलायला स्कोप नसतो. त्याच्यामुळं परत एकदा आपल्याला याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे की आपण आपलं मानसिक आरोग्य कसं जपूया, ठीक आहे. आणि माझ्याकडे हे आलंय तर मी आता याची बेस्ट हेल्प कशी करेन. जर आपण या चिंता आणि उदासीनतेमध्ये जर राहिलो तर आपण यांना चांगली मदत करू शकणार आहे का? नाही.
म्हणजे आज आपण इथं दिव्यांग भवनाच्या माध्यमातून बघतोय की एक उत्तम प्रतीची सुविधा इथं दिली जाते काय, आणि त्याचा ऍक्सेस पण एवढा चांगला आहे, परंतु ते सगळ्याच ठिकाणी हे पोहोचलंय का? नाही. त्याच्यामुळं फार जास्त गरजेचं आहे की आपण मानसिक आरोग्य कशा पद्धतीनं या सगळ्या परिस्थितीमध्ये लक्ष देणं, त्याच्याकडे बघणं हे जास्त गरजेचं आहे. तर त्याचबरोबर मी आता उल्लेख झाला मगा की आपल्याकडे भारतामध्ये, महाराष्ट्र आणि पूर्ण देशामध्ये आपण बघतो की मानसिक आरोग्य संगोपन कायदा जो 2017ला आलेला आहे, तो एक लँडमार्क कायदा आहे. त्याच्यापूर्वी आपल्याकडे 1987 साली मेंटल हेल्थ ऍक्ट म्हणून होतं, ज्याच्यामध्ये प्रायमरी लेवलला आपण जर बघितलं तर शासनाच्या माध्यमातून मानसिक आरोग्यावरती कुठल्या सुविधा दिल्या पाहिजेत आणि जे सुरुवातीला जे मानसिक आरोग्यासाठी किंवा मानसिक रोगांच्या उपचारासाठी ज्या पद्धतीचं कस्टोडियन केअर ही पद्धत होती, ज्याच्यामध्ये लॉक केलं जायचं, जेलमध्ये टाकलं जायचं, ठीक आहे, अशा पद्धतीच्या वातावरणाला खोडून काढण्यासाठी मानसिक आरोग्य कायदा 1987 सालचा फार लँडमार्क कायदा आपण म्हणत होतो. परंतु काळाच्या ओघामध्ये आपण असं बघितलं की मानसिक आरोग्य कायदा देखील लोकांच्या राईट्स बेस्ड ज्या विषय आहेत ते कव्हर करत नाही. आणि आपण UNCRPD, ज्याला आपण म्हणतो की संयुक्त राष्ट्र संघटनेचे आपण सदस्य आहोत आणि त्याचे सिग्नेटरी आहोत, जे की मानवी हक्काचं संरक्षण करण्याचं त्यांचं मुख्य काम आहे आणि त्यांचे आपण सहभागी आणि सदस्य देश आहोत. आणि त्यांनी आपल्याला म्हटलं की तुमचा मानसिक आरोग्य कायदा हा देखील सगळ्या मानसिक रुग्ण व्यक्तींचे आणि त्यांच्या कुटुंबियाचे हक्क जे आहे ते संरक्षित करत नाही. आणि हे ऑब्झर्वेशन्स आहेत. ज्या पद्धतीचं रिस्ट्रेंट केलं जातं रोग्यांसोबत, ज्या पद्धतीची हेळसांड केली जाते उपचारामध्ये, ते बंद होण्यासाठी आणि जे रुग्ण व्यक्ती आहेत त्यांना ऑटोनॉमी देण्यासाठी 2017 साली मानसिक आरोग्य संगोपन कायदा आलेला आहे. आणि हा मानसिक आरोग्य संगोपन कायदा काय सांगतो की प्रत्येक व्यक्तीला त्याचं मानसिक आरोग्यच्या संबंधित निर्णय घेण्याची स्वातंत्र्य त्याला दिलेलं आहे. तो स्वतः मानसिक आरोग्यासाठी त्याच्या तो त्याचा स्वतःचा गार्डियन, ज्याला आपण पालक म्हणतो, तो निवडू शकतो आणि त्याचे सर्व सदस्य किंवा ही जी प्रक्रिया आहे ती आपल्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयामधून ती प्रक्रिया पूर्ण केली जाते. जसं आपल्याकडे एक नॅशनल ट्रस्ट ऍक्ट आहे, त्याच्या अंतर्गत आपण गार्डियनशिप आपण अलॉट करतो, ठीक आहे, ऑनलाईन प्रक्रिया आहे. पण मानसिक आरोग्याच्या बाबतीत असं काही नाही, कारण आपण बघतो की बऱ्याच वेळेस मानसिक रोगी व्यक्तींमध्ये ती निर्णय क्षमता नसते की मी कशा पद्धतीनं उपचार घेऊ आणि बऱ्याच वेळेस आपल्याला रिस्ट्रेन करावं लागतं. आणि पूर्वी असे व्हायचे इन्सिडेंट की कुठेतरी तो रोगी फार जास्त व्हायलेंट होत आहे किंवा तो अग्रेसिव्ह होत आहे आणि म्हणून त्याला फार मोठ्या प्रमाणात रिस्ट्रेन केलं जायचं, प्रसंगी मारहाण केली जायची आणि त्याच्या कुठंतरी मानवी जे हक्क आहेत, काय ज्याला आपण ह्युमन राईट्स म्हणतो, त्याचे खूप मोठ्या प्रमाणावर पायमल्ली व्हायची. आणि म्हणून हा मानसिक आरोग्य कायदा जो आहे, संगोपन कायदा, तो फार महत्वाचा माइलस्टोन आपण याच्यामध्ये मानला जातो, कारण त्याला याच्या माध्यमातून पूर्ण स्वातंत्र्य आहे की तो कशा पद्धतीचे उपचार त्याला घ्यायचे आहेत. जसं आपण आपल्याकडे फार मोठा गैरसमज आहे, ज्याला आपण पूर्वी शॉक थेरपी म्हणायचो, हा, ज्याला आता आपण ECT म्हणतो. मला असं वाटतंय की ते एक माइलस्टोन आहे मानसिक आरोग्याच्या उपचारामधलं. काय म्हणजे जे आपण पिक्चरमध्ये वगैरे जे बघायचो त्याच्यामुळे त्याच्या बद्दल आपल्या मनामध्ये भीती आहे की आपण कुठंतरी त्याला पकडतोय, चार लोक पकडतायत आणि त्याला शॉक देतायत. पण ही प्रक्रिया अशी नसते. काय आणि ज्या ठिकाणी आपण असं बघतो की जिथं ट्रीटमेंट रेझिस्टंट जे मानसिक रोग आहेत आणि पर्टिक्युलरली गंभीर मानसिक रोग, त्याच्यामध्येच आपण हे असं वापरतो. आणि त्याची पण एक प्रक्रिया आहे, ती अशा जे तुम्ही मूवीज मध्ये बघता तसं नाही ते फार सोफिस्टिकेटेड आणि हायली स्किल्ड मॅनपॉवरच्या माध्यमातून ते अप्लाय केलं जातं. आणि जसं फिल्ममध्ये दाखवतात तसं 2-2 मिनिट नसतं ते. हा, it is a fraction of second मध्ये आपण तो देतो, पण त्याचा उपयोग जो होतो लक्षणं कमी करण्यासाठी, हे फार महत्वाचा आपण माइलस्टोन म्हणतो. त्याच्यामुळं आणि आज तर ECT फार पूर्वीची गोष्ट झाली, म्हणजे आज काय आहे की आपण त्याच्या पुढे जाऊन एक ऍडव्हान्स्ड जे ट्रान्सक्रेनियल स्टिम्युलेशन म्हणतो, म्हणजे आपल्या ब्रेन मधल्या काही नर्व्सला आपण स्टिम्युलेशन देतो. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की आपण खूप गोष्टी बोलतो की आपल्या ब्रेनमध्ये काहीतरी केमिकल, जसं आता अपर्णा मॅडमनी सांगितलंच काय, तर बेसिकली हे न्यूरो ट्रान्समीटर्स याचं सायंटिफिक नाव आहे. तसे आपल्या शरीरामध्ये फार सुरुवातीला तर एकच फाइंड आउट झालं होतं, पण तसे 125 आहेत आपल्या शरीरामध्ये.
काय आणि जे काम करतात की आपल्या वेगवेगळ्या भावना, जसं आता वरी एक स्टॉलवरती मी बघितलो की त्यांनी भावनांच्या जे स्माइली स्वरूपामध्ये त्यांनी काढून ठेवलं आणि ते फार महत्वाचं आहे. आपल्या शिक्षणामध्ये म्हणजे शाळेपासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत आपण असं कुठं बघत नाही की आपल्या भावनांच्या बाबतीत आपल्याला कोणीतरी शिक्षण दिलेलं आहे. आणि मला वाटतं की तिथून कुठेतरी ही सुरुवात आहे की आपल्या भावनांचं शिक्षणच नाही झालेलं आहे की माझी आज कोणती भावना आहे आणि मी ती कशा पद्धतीनं व्यक्त करायची, आणि कुठंतरी तिथे गडबड होऊन जाते. जसं आपण पथनाट्यामध्ये पण बघितलं की मला मोबाईल बघावं वाटतंय, परंतु माझा मोबाईल काढून घेतल्यानंतर मला येणारी भावना आहे ती मी कशी एक्सप्रेस केली पाहिजे. काय मी माझे भावना योग्य पद्धतीनं व्यक्त कसं होणं, आणि हे कुठल्याही कौटुंबिक आपल्या पद्धतीमध्ये पण नाहीये. आणि कदाचित शहरी भागामध्ये तर आपण याचा फार जास्त अभाव याच्यामुळे पण बघतो की ह्या भावना व्यक्त करण्यासाठी लागणारं जे भांडवल आहे किंवा जे सोर्सेस म्हणतो आपण किंवा जे ह्युमन रिसोर्स म्हणतो, जे एकत्र कुटुंब पद्धतीत कुठेतरी आपल्याला असायचं, पण आता ते काय आहे, फार काही ते दिसत नाही. दुसरी याच्यामधली महत्वाची गोष्ट आपण बघतो की नाही, आम्ही तर दोघं पण काम करणारे आहे, परंतु मला असं वाटतंय की चाइल्ड रेअरिंग किंवा पालकत्व हे फक्त तुम्ही त्या वर्किंग आवर्सला धरून नका बघू ना. कारण आम्ही असं बघतो, आमच्याकडे असेही पालक येतात जे 8-9 वर्षाच्या मुलाला घेऊन येतात की हा दिवसभर 5-5, 6-6 घंटे मोबाईल बघतो आणि आता तर तो मला माझा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल मागतो. मी म्हणलो, आई वडील म्हणून तुम्ही काय करता? काय नाही म्हणे, आम्ही 6 वाजता घरी येतो, 7 वाजता घरी येतो, मग त्याच्यानंतर नाही, त्याच्यानंतर थोडा वेळ मोबाईल बघत बसतो. मग तो चाइल्ड तर तोच अडॉप्ट करणार ना. म्हणजे फार आश्चर्याची गोष्ट नाहीये, आज खेड्यामध्ये देखील लहान मुलाला जेवण खाऊ घालताना हातात काय दिला जातो, आणि हा डिफेन्स आहे, हा आपण समजला पाहिजे. आपल्या पालकत्वामधला तो लॅकुना आहे आणि आपल्या मुलाला पटपट भरवण्याची गडबड जी झाली आहे आईला, त्याच्यासाठी मोबाईल दिला जातो. जेव्हा की फार महत्वाचं काय आहे की जेवण करत असताना त्या जेवणाच्या ताटाकडे बघितलं पाहिजे, आपण घेणाऱ्या प्रत्येक घासाकडे बघितलं पाहिजे, तर आपल्या तोंडामध्ये त्याला डायजेस्ट करण्यासाठीच्या आवश्यक पाचक रस तयार होतो. तो सलायवा त्या त्याच्या फूडमध्ये नाहीये, त्याच्यामुळे त्यांना बघा तुम्ही की फार फ्रिक्वेंटली आजकाल मुलांमध्ये बघतो की गट इश्यूज दिसून येतात.
काय? त्याचं रिझन हे आहे की तो जेवण करत असताना आयदर कुठली तरी स्क्रीन चालू आहे. म्हणजे आता आम्ही मानसिक आरोग्य संस्थेत काम करतोय. मागच्या या आठवड्यामध्ये आम्ही एक उपक्रम केला. आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे आम्ही फोन चेक करतोय आणि त्याच्यामधला युसेज टायमर चेक करतोय, स्क्रीन टाइम, तो फक्त मोबाईलचा बरं का. आणि सरप्राइझिंगली माझा स्वतःचा 3.5 घंटे होता. काय?
कामाचं बघत होतो.
नाही, आता ते एक्सक्यूज झाला. काय, हा एक्सक्यूज झाला. म्हणजे आता काही मुलांचं, काही स्कॉलरचं मी बघितलो की 5-5 घंटे, 6-6 घंटे मोबाईलचा यूज. आणि हा मला असं वाटतंय की तो स्क्रीन किती डोळ्याला वरती इफेक्ट करते वगैरे हे सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु त्याचं कॉग्नेटिव्हली काय इम्पेअरमेंट होत आहे किंवा तुमच्या ज्या बौद्धिक क्षमता ज्या आहेत किंवा तुमच्या एक्झिक्युटिव्ह फंक्शनिंग जे आहेत त्याच्यावरती काय फरक पडतो हे फार महत्वाचं आहे. काय आपण असं बघतो की त्याच्यावरती आपला विचार नाहीये की जर मी मोबाईलचं, आणि बघा ना किती, म्हणजे सी, एखादा इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब वरती शॉर्ट्स असतील किंवा आणखी कुठलं प्लॅटफॉर्म असेल, याच्यावरती तो शॉर्ट्स किंवा ती जी रील्स आहेत ह्या 30 टू 60 सेकंड्सच्या आहेत. येस, हा, तुम्ही किती वेळामध्ये ती रील बदलता जर नाही आवडली तर? सो म्हणजे तुम्ही 10 सेकंदामध्ये you will find out की बाबा, this I will not have to see for 30 second or 60 second. म्हणजे तुम्ही तुमच्या कॉग्नेटिव्ह अबिलिटीला ट्रेन करताय की you need not to concentrate beyond 60 minutes or 60 second, sorry.
7 second.
म्हणजे काय करताय? सी, तुमचं ब्रेन, तुमचं शरीर ही फार मोठी एक कॉम्प्लेक्स मशीन आहे जी जगामध्ये आतापर्यंत कुठल्या सायंटिस्टनं बनवू शकली नाही. ह्या गोष्टीला आपण ऍग्री करतो, परंतु आज आपण त्याला कसं ट्रेन करतोय and where it will lead. मला काय म्हणायचं, मी आता वरी प्रोस्थेटिकच्या लॅबमध्ये गेलो आणि तिथे तुमचा टेक्निशियन बसला होता. So to make one prosthetic foot, त्याला मला असं वाटतंय की त्याला कमीत कमी 48 टू 60 आवर्सचा टाइम पिरियड लागतो. काय, कारण तो मेजरमेंट घेणार आणि त्या मेजरमेंट नुसार एक एक ऍक्टिव्हिटी तो कार्व करतो. Now if that person, suppose if that person keeps on scrolling the reels, काय होईल? हा, एखादा डॉक्टर जो सर्जरी करणार आहे आणि तो जर मोबाईल 6-7 घंटे बघणार असेल, त्याचं कॉन्सन्ट्रेशन सर्जरीमध्ये राहील का?
We are not thinking. आपण त्या दृष्टिकोनातून विचार नाही करत आहे. म्हणजे हे फार भयावह आहे आणि म्हणून कुठेतरी आपल्या मानसिक आरोग्याच्या समस्या आहेत. काय जसं सरांनी आता म्हटलं की आपण व्हॅलेंटाईन सुद्धा मोबाईलवर सेलिब्रेट करतोय. काय म्हणजे दिवाळीच्या मेसेज किंवा आता मागे काही दिवसापूर्वी दसरा झाला, किती लोकांनी जाऊन दुसऱ्याच्या किंवा शेजारच्या घरामध्ये जाऊन सोन्याची आणि चांदीची आदान प्रदान केलं?
रावण मोबाईलवर मारले.
हा, खरं खरं नाही बरं का, आपट्याचं पान. हा बघा किती हात वरी आहेत.
आमचे सर त्यांनी रावण मोबाईलवरतीच मारून टाकले.
<laughs> हा? हा? म्हणजे मला काय म्हणायचंय की जिथे आपल्याला आणि हे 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 आहे ना, कुठंतरी आपल्यामध्ये ही नात्यांची कमतरता आणि आपल्या विचारांचे एक्सप्रेशन किंवा देवाणघेवाण ही नैसर्गिकरित्या कमी होत आहे का नाही, आपण स्वतःहून करत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं पूर्वी ज्या आपल्या भावना आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे आपण चार मुख्य भावना आहेत, परंतु त्याच्याशी निगडीत असंख्य भावना आहेत, त्या भावनांना आपण कुठंतरी एक्सप्रेस करण्याचा मार्गच नाही देत आहे. We are busy in so much of our own world की we do not find ways to express. आपल्याला बिलकुल ते मार्ग नाही सापडत आहे. आणि काय होतंय, आपण कुणासोबत बसून असं 10 मिनिट 15 मिनिट गप्पा मारतोय का? नाही. आपण चिल करणं म्हणजे काय की कुठेतरी मी मुळशी साईडला कुठल्या तरी फार्म हाऊसला जाईन काय, किंवा त्याच्या पुढे गेलं तर मग कुठेतरी कोकणात जाऊन येईल, त्याला आपण चिल म्हणतो. पण तिथे कोणी आहे का इंटरॅक्शनला? नाही. कुठल्याही म्हणजे निसर्गस्थळी पण आपण गेलो तर आपण आहे ना बिझी कशामध्ये आहेत? फोटो काढण्यात. मी म्हणतो एवढ्या चांगल्या निसर्ग ठिकाणी गेलो, आणि हे जसं ठाकूर सरांनी सांगितलं घरातली, तसं माझ्या घरातली पण आहे की कुठल्या तरी चांगल्या स्पॉटवर गेलो की पहिल्यांदा फोटो काढायचा आहे. तुम्ही तर फोटो काढायला येतच नाही. अरे मग येतो कशाला, मी एन्जॉय करायला येतो सिनरी. काय मला असं वाटतंय की आपले सेन्सेस आहेत ना, आपण स्वतःहून घालवतोय त्याच्यामुळं. आणि आता अपर्णा मॅडमनी पण म्हटलं की आपलं मानसिक आरोग्य आपल्या हातात आहे. कसं काय? कारण आपण आपल्या चॉईसेस काय बनवत आहे, आपल्या ह्या चॉईसेस आहेत. शेवटी मला मोबाईल किती वेळ बघायचा ही माझी चॉईस आहे ना. काय आता मला वाटलं होतं असं, मला पण असं वाटलं होतं की मी आता बोलणार आहे तर किती वेळ बोलणार आहे, मला ऑर्गनायझरने किती वेळ दिलाय, मी मोबाईल इथं ठेवू का, टायमर लावू का. पण मग मला खूप स्ट्रगल करावं लागलं की नाही, मोबाईल तिथंच ठेवून येईल मी. ओके, 30 मिनिट्सचा कॉल, 40 मिनिट्सचा कॉल मला स्वतःला घेता आला पाहिजे.
की मी किती वेळ बोलतोय. ठीक आहे. So if you train your brain, तुम्ही स्वतः जर ठरवलं की मला असं करायचंय काय, तर आता मी फार पूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे माझ्या मित्राचे एक आजोबा होते आणि त्यांचं घर जे आहे आमच्या कॉलेजच्या रस्त्यावरच होतं. आणि माझं त्यावेळेस मला असं नेहमी आवडायचं त्यांच्यासोबत बसायला, बोलायला. आणि त्यांच्या घरातले कोणी नाही बोलायचे त्यांना, मित्र पण बोलायचं नाही माझा. आणि ते म्हणायचं, माझा मित्र मला जेलस होऊन म्हणायचं, तू काय बसतो रे माझ्या आजोबापाशी एवढ्या वेळ, काय चालतंय काय तुमचं? मी म्हणलो, अरे त्यांनी खूप छान बोलतात, त्यांच्या आयुष्याबद्दल बोलतात. आणि आज मला त्यांची इतकी जास्त आठवण झाली, कारण या की त्यांच्यासोबत घालवलेल्या क्षणांमुळं मला कळालं की एखादा व्यक्ती वृद्ध होतो, रिटायर होतो काय, आणि त्याच्यानंतर त्याच्या घरातल्या लोकांची त्याच्याकडे बघण्याची दृष्टी, इतर लोकांची बघण्याची, समाजाची दृष्टिकोन कसा बदलतो आणि तो कसा एकटा राहतो काय. आणि अशीच परिस्थिती मला असं वाटतंय की त्या वृद्धाची नाहीये, तर आज मॅरिड कपलची ती स्थिती आहे, टीन एज मुलांची ती स्थिती आहे की त्यांना मित्र भरपूर आहेत परंतु क्लोज फ्रेंड कोणी नाही, ज्याच्यासोबत त्या त्यांच्या भावना शेअर करतील असं कोणी नाही. म्हणजे मी आता काही असे मी केसेस मी बघितल्या की रिलेशनशिप मध्ये आहे, परंतु त्यांना असं वाटतंय की नाही, म्हणजे मी असं एवढं क्लोज नाहीये रिलेशन की तो पुढे काय निर्णय घेईल माझ्या बाबतीत किंवा ती काय निर्णय घेईल माझ्या बाबतीत, हे दोघांना पण माहित नाही. काय म्हणजे आपण रिलेशनशिप मध्ये आहेत कुणासोबत तरी सुद्धा आपल्यामध्ये ती सर्टनिटी नाहीये किंवा ती निश्चितता नाहीये की हा माझ्यासोबत पुढे आयुष्य काढणार आहे का नाहीये. मग आपण आहेत कुणासोबत क्लोज, मग आपण आपल्या भावना करणार कुठे एक्सप्रेस? मला असं वाटतंय की मानसिक आरोग्य आपलं तिथून सुरू होतं. हा फक्त झाला भावनांचा भाग, त्याच्यानंतर आहे विचार, मग आहे वर्तन आणि मग आपले सगळे सामाजिक संबंध. मला असं वाटतंय की आपण भावनांच्या पातळीवरती जर ह्या गोष्टी शिकून घेतल्या काय, तर मला असं वाटतं की कुठेतरी आपण मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे चालतो. ठीक आहे. मग भलेही मानसिक आरोग्य संगोपन कायदा आहे, तो कायदा आपल्याला म्हणतो की बाबा तुमच्याकडे सगळे ऑटोनॉमी आहे, तुम्ही डिसाईड करू शकता, तुम्ही ठरवून, म्हणजे आज मी मानसिकरित्या चांगला आहे पण उद्या जर मला काही असं झालं तर मी माझा उपचार कशा पद्धतीनं करायला आवडेल हे तुम्ही आज लिहून ठेवू शकता. परंतु त्याच्यासाठी तुमचं मानसिक आरोग्य आता पण त्या पद्धतीचं असलं पाहिजे की तुम्ही हा निर्णय घेताल.
काय हे फार जास्त गरजेचं आहे. त्याच्यासोबतच मला आणखीन दोन गोष्टी इथं महत्वाच्या मांडायच्या आहेत. त्या म्हणजे की आपण आपल्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना आपण आपलं क्वालिटी टाइम किती देतो, काय हा फार महत्वाचा गोष्ट आहे. कारण आपण असं बघतो की आपण आपल्या व्यावसायिक जीवनामध्ये आणि आपल्या इतर सगळ्या गोष्टींमध्ये आणि इतके बिझी आहोत की आपण तसा क्वालिटी टाइम समोरच्या व्यक्तीला व्यक्त होण्यासाठी देतोय का, हा प्रश्न आपण एकतर स्वतःला विचारला पाहिजे. दुसरा मुद्दा मी या ठिकाणी हा मांडतो की तुम्ही स्वतःहून कुणाच्या दुसऱ्याच्या मानसिक अवस्थेसाठी किंवा त्याला कम्फर्ट देण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का? म्हणजे आता जसं आपण बघतोय की आपल्या समाजामध्ये बरेच असे लोक आहेत की जे आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावर बघितलं की कळतं की काहीतरी डिस्ट्रेस मध्ये दिसतोय बाबा हा. मग त्याला आपण आवर्जून विचारलं पाहिजे की तू ठीक आहेस ना बाबा, काय तू ठीक आहेस का? आणि तुम्ही जर असं विचारलं तर निश्चितपणे तो मोकळा होण्यासाठी कम्फर्टेबल होईल. ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं आपण एक मानसिक आरोग्य शी जे हेल्दी सोसायटी आपण निर्माण करू शकतो जर आपण स्वतःचं मानसिक आरोग्य ओळखलं आणि दुसऱ्याचं मानसिक आरोग्य जर ओळखलं तर. मला असं वाटतंय की मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं हे खूप चांगलं आहे आणि मला एक खूप आनंद वाटला की याचं नाव पण आपण मानसिक आरोग्य आनंद मेळावा ठेवलाय. म्हणजे म्हणजे परेश सर असतील किंवा डॉक्टर ओमप्रकाश देशमुख जे असतील आणि त्यांचं जे विजन आहे या इन्स्टिट्यूटमध्ये इतकं सुंदर पद्धतीनं त्यांनी या पद्धत पूर्ण सर्व्हिसेस इथं बिल्ड केलेल्या आहेत. निश्चितच मला तर मी सकाळी आल्यानंतर पहिला प्रश्न हाच होता डॉक्टर शिवानींचा, पुण्यामध्ये कुठे आहे काय? तर ठाकूर सरांनी बोललंच आहे की नक्कीच आपण याच्यावरती फॉलोअप घेऊ महानगरपालिकेला. सर, तुम्ही आम्हाला मदत करा की याचा पूर्ण प्रस्ताव, कारण पुण्यामध्ये पण मला असं म्हणायचंय की प्रत्येक महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये हा दिव्यांग भवन हे असलं पाहिजे आणि इतकी सुंदर सर्व्हिस जी आहे ते आपल्या दिव्यांग बांधवांना दिली पाहिजे. म्हणजे मला आठवतंय सर, मी काही वर्षामध्ये काम करत होतो विदर्भ एरियामध्ये, त्यावेळेस आम्ही प्रहार संघटना आणि बच्चू कडू यांचं काम बघितलं दिव्यांग बांधवांसोबत. खूप सुंदर काम ते करतायत आणि त्यांनी मागणी पण केली होती की एक सेपरेट मंत्रालय याच्यासाठी असलं पाहिजे. मला असं म्हणायचंय की अशा पद्धतीचं दिव्यांग भवन जे आहे ते कुठेतरी अशा मागणी जी आहे ती पुढे आपण बिल्ड करू राजकीय नेत्या असेल किंवा समाजामधून अशी जर मागणी आली तर सरकार त्याचा निश्चित विचार करतो आणि अशा पद्धतीच्या गोष्टी आपण घडवून आणू. मी परत एकदा तुम्हाला मानसिक आरोग्याच्या शुभेच्छा देतो आणि जरी कधी तुम्हाला असं वाटलं की मला माझं मानसिक आरोग्य कुठेतरी ढवळलंय, तर तुम्ही नक्कीच तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, कुटुंबियांना बोला आणि याच्यावरती मदत घ्या. आपण सगळे कुठं कमी पडतो? मदत घेण्यापाशी कमी पडतो. So help seeking is not a bad thing, it is a very important thing की आपण बोललं पाहिजे आणि मदत घेतलं पाहिजे. आपण नुसत्या मोठ्या गोष्टी करतो की वसुदेव कुटुंबकम वगैरे किंवा है ना विश्वची माझे घर वगैरे सगळं बोलतो की नाही, पण आपण आपल्या आजूबाजूच्या शेजाऱ्याला बोलत नाही आणि त्यांच्याकडून मदत घेत नाही. तर मला असं म्हणायचं की मदत घेतल्याशिवाय आपण होत नाही. म्हणजे आपल्याला नेचर शिकवतं सर, जन्मात म्हणजे आपण आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर निसर्ग आपल्याला श्वास घ्यायला शिकवतं, दुसरं कोणी नाही शिकवत. काय जर आपण ती डिफिकल्ट सिच्युएशन जर आपण पार केली आहे तर मग आता या स्टेजला तर आपण फार मोठे स्ट्रगल करून इथपर्यंत आलो. त्याच्यामुळं so let us once again ensure की आपण एक प्लेज घेतली पाहिजे की मी माझं मानसिक आरोग्य जपेन आणि दुसऱ्यांचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं बोलतो आणि परत एकदा धन्यवाद.